इथं जी काही घटना घडली तो स्पॉट आम्ही बघितला, तुम्ही पण सगळे बघत होता. मी त्यांना सांगितलं की मी तिथं लगेच आलो तर सगळ्या सिक्युरिटी ही आमच्याकडे राहते. आपल्याला पहिल्यांदा तिथं जखमी असणारे आणि जर कोणी जीवितहानी झाली असेल तर त्यांना बाहेर काढणं हे सगळ्यात महत्त्वाचं होतं. त्या गोष्टीला आम्ही अग्रक्रम दिला आणि तशा पद्धतीनं 4 व्यक्ती दुर्दैवाने त्यांचं दुःखद निधन झालं. बाकीचे जे पेशंट आहेत त्यांना मी आत्ताच दवाखान्यामध्ये भेटून आलो. त्यांनी पण सांगितलं की आम्हाला 7 दिवसांनी दिल्लीला जायचं, आमची कुठली दुसरी व्यवस्था करा. त्यांना स्पेशल विमानाची पण व्यवस्था करण्याचा निर्णय आम्ही घेतलेला आहे. तशा सूचना पण दिलेल्या आहेत. एका प्रांताला पण त्या सगळ्या जबाबदारी त्यांना जबाबदारी त्यांच्यावर सोपवलेली आहे. आम्ही एक चौकशी समिती नेमलेली आहे. त्या चौकशी समितीमध्ये RDC आहे, त्याच्यामध्ये स्वतः कलेक्टर आहेत, असे वन विभागाचे, जलसंपदा विभागाचे, PWD विभागाचे अधीक्षक अभियंता ही सगळी लोकं आहेत. ते त्याच्याबद्दलचा अहवाल देतील. इथं स्पॉटवर आल्यानंतर स्थानिक लोकांनी, आमदारांनी आणि इतर मान्यवरांनी जे जे काही पर्यटक असतात तिथं म्हणे 4-4, 5-5 हजार पर्यटक असतात. आत्ता देखील मी काही मान्यवरांशी बोललो जे जखमी आहेत, ते मी म्हणलं तुम्हाला हा स्पॉट कसा कळला, हा तर स्पॉट आतमध्ये. ते म्हणले रीळ निघतात, त्या रीळमध्ये आम्हाला तो स्पॉट पाहायला मिळाला आणि आम्हाला आवडला. पिंपरी चिंचवडपासून तो जवळ होता, अर्ध्या तासाच्या अंतरावर. तर आम्ही विचार केला आपण फॅमिलीला घेऊन तिथं जावं आणि म्हणून आम्ही आलेलो होतो. तिथं गर्दी जास्त झाली आणि त्याच्यामुळे हे सगळी दुर्घटना घडली. आता हा संपूर्ण ब्रिज आम्ही काढून टाकणार आहे. इतर पण ज्याची लाईफ संपलेलं आहे, स्ट्रक्चरल ऑडिटरनी ते वापराकरता अयोग्य सांगितलेलं आहे, असे सगळे ब्रिज काढायचा निर्णय घेतला आहे. कारण बोर्ड लावला, धोका म्हणून सांगितलं तरी लोक ऐकत नाहीत.